नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आज 6 जुलै 2025 रोजी सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्या सर्वांना एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. पाठीमागे रिझल्टच्या अगोदर किंवा परीक्षेच्या अगोदर कर्नाटक राज्यामधील KCET, Karnataka CET, Karnataka Examination Authority, आपण त्याला KEAच्या वेबसाईटवरती ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BHMS साठी किंवा फार्मसी, इंजिनिअरिंग या सर्वांसाठी एक 2500 रुपये भरून सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. वास्तविक त्यावेळेस खूप साऱ्या आपल्या व्ह्युअर्सनी आणि विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलेलं होतं. अशा विद्यार्थ्यांसाठी एक लिंक प्रोव्हाइड केलेली आहे की त्या लिंकवरती जाऊन तुमचं जे स्कोअर कार्ड आहे, म्हणजे त्यावेळेस तुम्ही तुमचा किती नीटचा स्कोअर होता तो अपडेट नव्हता, ते स्कोअर कार्ड पण अपडेट करून घ्या. त्याचबरोबर व्हेरिफिकेशन स्लिप पण अपडेट करून घ्या. त्याचबरोबर तुमचं 12वीचं मार्कशीट त्यावेळेस आलेलं नव्हतं, ते पण त्याच्यावरती अपडेट करून घ्यायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहे, झालेली आहे. KCETच्या वेबसाईटवरती त्याची लिंक उपलब्ध झालेली आहे. 8 जुलै सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही जे karnataka.gov.in या वेबसाईटवरती जाऊन KCET वरती ज्यांनी रजिस्ट्रेशन जुनं केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी ते अपडेट करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यामध्ये सगळे 8 जुलैच्या अगोदर 11 वाजेपर्यंत, लक्षात घ्या, आज 6 आणि 7 आहे, तर नीटची परीक्षेच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरला होता 2025 मध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी लिंकवरती जाऊन तुमचं अपडेट करून घ्यायचं आहे. सर्वात दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की 7 जुलै 2025 च्या 1 वाजल्यापासून ते गुरुवार 10 जुलै 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्या सर्वांना नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कर्नाटक राज्यामध्ये MBBS साठी आपल्याकडे महाराष्ट्र राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नसेल त्यावेळेस आपल्याला इतर राज्यातल्या ओपन स्टेट्समधून ऍडमिशन घेण्याची इच्छा असते, अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना वाटतं की हे ऑल इंडिया कोटा आहे का? नाही, हा ऑल इंडिया कोटा नाही. ऑल इंडिया कोट्यामध्ये हे राज्य प्रायव्हेट कॉलेज भाग घेत नाहीत. प्रायव्हेट कॉलेज फक्त ओपन स्टेट्समधून भाग घेत असतात आणि कर्नाटक हे राज्य ओपन स्टेट आहे. त्यामध्ये MBBS साठी असणाऱ्या 100% सीट्सपैकी 20% सीट्स हे ओपन स्टेट्समध्ये कुठल्याही डोमिसाईल असेल तुमचं तरी त्यामध्ये तुम्हाला MBBS करण्यासाठी 12 लाख रुपये एवढी फीस भरून आपल्याला कसल्याही प्रकारचं वेळ कॅटेगरीमधलं बेनिफिट मिळणार नाही, तर मेरिट बेसिसवरती आणि ओपनमधून ॲडमिशन होत असतं. त्यामध्ये फुल फीज आपल्याला भरावी लागते. सर्व SC असू दे, ST असू दे, तुम्हाला सर्वांना एकच मेरिट राहील आणि तेव्हा सर्वांना एकच फीज राहील. अशा ओपन स्टेटमधून ॲडमिशन घ्यायची इच्छा असेल आणि आपल्याकडे ॲडमिशन मिळत नाही असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांना MBBS साठी जवळपास 420 किंवा 400 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध होत आहे, त्या विद्यार्थ्यांनी करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं जस्ट इलिजिबल म्हणजे 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत नीटसाठी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बेरीज 150 पेक्षा जास्त आहे, सर्व कॅटेगरीसाठी ही काय क्रायटेरिया आहे. तुम्हाला जो OBC आणि SC ST साठी 113चा क्रायटेरिया कर्नाटकमध्ये MBBS BDS साठी किंवा BMS BHMS साठी चालत नाही. 150 मार्क्स 12वी सायन्सला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज पाहिजे. त्याचबरोबर नीटमध्ये मात्र आपल्याला 144 पेक्षा जास्त असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे BMSC जवळपास, आता आपण 12 लाख म्हणलं की लोक 12 लाख समजतात, पण 12 लाख हे या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की त्या ठिकाणी ऑल इंडिया कोट्यामध्ये 20% सीट्स असतात, म्हणजे 12 सीट्स असतात 60 पैकी. त्या ठिकाणी 2.5 लाख रुपये फीज असते. त्या ठिकाणी जवळपास 280 270 मार्क्स लागत असतात. आपण 12 लाखाचं पॅकेज म्हणतो, पण तसं होत नाही. ज्या विद्यार्थ्यांना 210 220 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना 18 लाखाचं पॅकेज आहे, म्हणजे 4 लाख रुपये पर इयर फीज राहील, म्हणजे 4.5 वर्षाची 18 लाख रुपये फीज राहील. आणि ज्या विद्यार्थ्यांना 200 पेक्षा कमी आहे त्यांना मात्र मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन होत नाही, NRI मधून होत असतं. त्यांना 6 लाख रुपये पर इयर फीज आहे. 6 लाखानं 27 लाख रुपये होतात, पण ते 27 लाख रुपये न घेता आम्ही तुम्हाला मॅनेज करून 20 लाखामध्ये 18 लाखामध्ये करून देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहे, जस्ट इलिजिबल स्कोअर आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी 18 19 17 18 19 20 लाखामध्ये तुम्हाला BMS करण्याची संधी उपलब्ध असणार आहे एकमेव राज्य कर्नाटक राज्यामध्ये. आणि संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 80 ते 85% सीट्स आपल्याच महाराष्ट्रातले असतात, त्यामुळे सर्व विद्यार्थी तिकडे जातात. आता बऱ्यापैकी BMS ला स्कोप राहील का हा प्रश्न पुढे मोठा ऐरणीवर येणार आहे, कारण एवढ्या सर्व विद्यार्थ्यांनी जर सगळं करत गेले आणि इलिजिबल नुसतं असलं तरी कर्नाटकात MBBS BMS करायला लागले. जुन्या काळी जर इलिजिबिलिटी नसली तरी पण होत होतं, त्यामुळे पुढे एवढी मोठी संख्या येऊन राज्यामध्ये काय होणार आहे माहीत नाही, पण जे काय असेल ते असेल. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल स्कोर असेल अशा विद्यार्थ्यांनी आपल्याशी संपर्क करू शकतात. ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांची अपडेट करून देईल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून सीट, बऱ्याच वेळा तुम्ही जर फॉर्म भरला तर त्या ठिकाणी 27 लाख, 21 लाख, 22 लाख, 25 लाख अशा प्रकारचे मला सांगितलं जातं. आम्ही तुम्हाला ते सेट करून देऊ आणि तुमचं सर्व करिअरचा मार्ग सुकर बनवण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे या संपूर्ण व्हिडिओचा मोरल ऑफ the story अशी आहे की तुम्ही सर्वांना कर्नाटकमध्ये MBBS असू दे, BDS असू दे किंवा BMS BHMS असू दे, त्याच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊ शकता. 100% तुम्हाला ॲडमिशनची सुवर्ण संधी BMS मध्ये तर असतेच, पण MBBS साठी सुद्धा तिकडे काही 16 लाखाचे कॉलेजेस, काही 20 लाखाचे कॉलेजेस, काही 22 लाखाचे कॉलेजेस आहेत. यामध्ये कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ॲडमिशन मिळू शकतं. कर्नाटक हे टॉपचं एज्युकेशन देणारं संपूर्ण भारत देशामध्ये राज्य आहे. याच्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, अशा विद्यार्थी आपल्याशी संपर्क करू शकतात आणि आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊ शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून, ज्या विद्यार्थ्यांना 200पेक्षा कमी मार्क्स आहेत, एलिजिबल आहेत, गेल्या वर्षी एलिजिबल होते, त्याच्या अगोदरच्या वर्षी एलिजिबल होते, या वर्षी एलिजिबल नाही आहेत, असे विद्यार्थी अदर स्टेट कंट्रीमध्ये, म्हणजेच उदाहरणार्थ की ज्या ठिकाणी जॉर्जिया, किर्गिस्तान, कझाकिस्तान किंवा रशिया या सगळ्यामध्ये 20 लाखापासून 40 लाखापर्यंत संपूर्ण जेवणासहित, आहारासहित, इंडियन सगळ्या फूडसहित MBBS करण्याची संधी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत आणि MBBS करायचं आहे, तर अदर कंट्रीमध्ये तुम्हाला 20 पासून 40 लाखापर्यंत विथ हॉस्टेल मेस आपल्याकडे सगळी उपलब्ध आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमच्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.